Shetkari Dada YouTube चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत सोयाबीनचे बाजारभाव लातूर जिल्ह्यातील adarsh agro industries Latur येथील आजचे सोयाबीनचे बाजारभाव म्हणजे दिनांक दोन फेब्रुवारी दोन हजार चोवीस. तर मित्रांनो, आजचे चालू खरेदी सोयाबीन बाजारभाव. मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला सोयाबीनचे पेमेंट लगेच पाहिजे असेल, या ठिकाणी आज सोयाबीनला चार हजार सहाशे रुपये क्विंटल आज लातूरमध्ये सोयाबीनला बाजारभाव मिळत आहे. हरभरा भाव आजचे या ठिकाणी आज हरभऱ्याला पाच हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल आज लातूरमध्ये हरभऱ्याला बाजारभाव मिळत आहे. तर मित्रांनो, विक्रीसाठी संपर्क या ठिकाणी मोबाईल नंबर पण दिला आहे. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी.